की जय. श्री संत भगवान बाबा की जय. सत्संगती झाली जीवना,
वा,
विसरोनी आधी गमना, एक व्रती सकळ जना, अति शोभन मधुरत्वे.
ओवी महागा आली. आधीच आपल्याला पुढचं राम आहे, महागा आली.
गाय दे कोणी सज्जन.
ते महाराज
एकवीस
एकवीस
ओळी ओळी किती आहे?
किती गेली गुरुजी? बत्तीस बत्तीस. म्हणजे आधीच पुन्हा
एकची वस्तू देता घेता, एका बोलाचीच कथा, एका वाचून सर्वथा, दुजी वार्ता सेना.
हा हा
ज्याने प्रकाशली निजग्रही, त्याशी प्रकाशाउणे नाही, परका चोरू आल्या पायी, प्रकाश त्या सहित साची.
वा, धन्यवाद ताई. महाराज, चंद्रकांत द्रवता किलो होय ती हातवटी चंद्रिकी आहे, तैसा वक्ता तो वक्ता नव्हे श्रोते मी. तुम्ही आहात म्हणून आम्हाला जीवन आहे बरं का. मी घाबरून गेलो का गेलो? संगती लागत नाही महाराज, विषयानुसार त्या ठिकाणी संगत लागत नाही. माईनं आपल्याला सांगितले चोवीस ओळी आहे. कसं आहे ऐका, थोड्या वेळा सांगणार आहे, जास्त वेळ घेत नाही.
वायू सत्संगा
दीप ठेविला परिवारी तो कवनाती नेहमी ना निवारी, आणि कवण कवणे व्यापारी राहते तेही नेले. त्या विष्णूची ओळी आहे महाराज. दिवा जर दिवटाण्यावर ठेवला, घरदाण्यानं दिवा लावला तरी त्याला प्रकाश देते. हो म्हणा महाराज, घरदाण्याने दिवा लावला तरी प्रकाश देते, आणि चोराने चोरी करायला आलं तरी बी प्रकाश देते. कोण? दिवा. तशा प्रकारचं त्या ठिकाणी तेजानं काय केलेलं आहे, कोणी येऊ माझा निंदा तो आबंधो आम्हा स्वहिताचा धंदा, तशा प्रकारचं त्या ठिकाणी आपण आकरण केलेलं आहे असं महाराज सांगतात.
वायू सत्संगा लाधला, चंचलत्व फुले विसरला, योगीश्वरा भेटो आला, निश्चय झाला निजरूपी.
अहो हे वारं त्या ठिकाणी चंचल आहे बरं का, चंचल वार आहे, चोहीकडे त्या ठिकाणी प्रसरण पावते असते, म्हणजे फिरत असते, पण त्यानं चंचलत्व सोडलेलं आहे आणि आपल्या साधूच्या अंतकरणामध्ये त्या ठिकाणी स्थिरावलेलं आहे. त्यांच्यामुळे आपलं जीवन उंचावलेलं आहे महाराज. रेचक खेचक जे असते महाराज, श्वास मध्ये घेणं, श्वास बाहेर सोडणं, हे सुद्धा प्रक्रिया साधूमुळे होत्या जातं.
विचरे तरी सर्व देही परी अशक्त नव्हे काही, सुवास दुर्वास न म्हणे काही, निसंग पाही विचरत.
वा. हा हे वारा आहे भगवंताचं त्या ठिकाणी पंचमहाभूते आहेत महाराज. आप, तेज, वायू, पृथ्वी आणि आकाश हे पंचमहाभूती आहे. हे पंचमहाभूते काय करतात महाराज? हे वारा जे आहे ना, हे तिसरं पंचमहाभूत आहे. हे काय करतो, कोण्या अंगा कोणाच्याकडे जावं, कोण्या फुलावर जावं का गुकडीवर जावं किंवा कुठे त्या ठिकाणी जाऊ घागरेल्या जाग्यावर, असं काही त्या ठिकाणी भेद करत नाही. तुका म्हणे भेदाभेद आणि गेला वाद खंडोनी, मग देवतया जवळी असे आणि पाप नासे दरुषणे.
पापनाशी संकट.
बरं का, हा, कोणता भेदच नाही महाराज. हा, सर्व जीवांच्या परमात्म्याचं स्वरूप आहे. जे दिशी भूत ते ते मानिजे भगवंत. हा भक्तियोग निश्चित जाण माझा, भूते भगवंताचे ठाई, भगवंत भूताचे अंतरी, हे देखे ते स्वदेही, ते स्वरूप पाही स्वयं माझे. काय कळालं? प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये देव पाहण्याची ज्याची इच्छा आहे, म्हणजे ज्याची ताकद, ताकद म्हणण्या म्हणता येत नाही, शक्ती आहे, त्याचा देव दिसतो. एरवीला देव दिसत नाही म्हणतात.
सत्संगाला डले आकाश, फुकोने ने पै कोणास, विसरोनिया निरवकाश, विरक्त उदास सर्वत्र वसे.
अहो हे आकाश जे आहे ना महाराज, आकाश त्या ठिकाणी मांडलेलं आहे. म्हणजे हृदयातलं आकाश एक आहे आणि बाहेरचं आकाश एक आहे. आकाश दोन प्रकारचे आहे महाराज. आपल्या अंतकरणामध्ये सर अग्नी नावाचं त्या ठिकाणी अग्नी सुद्धा शरीरात आहे. बाहेरचं अन्न अपचन झालं, समजा अपक्व जर असेल तर शरीरामध्ये खाल्ल्यानंतर एवढी जठराग्नी प्रज्वलित आहे, शरीरामध्ये अग्नी पचन क्रिया वाढल्या जातो. अशा प्रकारची संगती कशामुळे लागलेली आहे? संतामुळे लागलेली आहे. बोला.
आपुल्या निज शरीरी शीत उष्ण पर्जन्य धारी, न लिंबे काही विकारी, सत्संग थोरी एवढी.
अहो आपल्या शरीरामध्ये अग्नी नावाचं दैवत आहे. नीट ऐका महाराज. ताप आला, उदाहरण महाराज, तुम्ही विनोद म्हणून सांगालो, ताप आला, कोणी म्हणते मला कुठून आला, हल्टिंगला आलाय, कधी जाणार आहे, घेऊनच जाणार आहे, असं म्हणता येत नाही महाराज. अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक त्रिविध तापाची झाली बोळवण आणि घेतल्या चरण वैष्णवाचे. कळलं महाराज? तीन प्रकारचा ताप आहे, पण आपल्या शरीराला ताप आला कशामुळे येते? तुका म्हणे पापे आणि येते भोगाची या रूपे. आपल्या पहिल्या जन्माचं पाप आहे ना महाराज, ते भोगाच्या रूपांतरातून येते. पण संताची संगत लागलेली महाराज, संत सेवी वरुता संताची संगत लागलेली आहे. पाप ताप दैन्य जाय उठा उठी आणि झाली या भेटी हरिदासांची. कारण ऐशे बळ नाही आणि काची अंगी आणि तप तीर्थ जगी दानव्रत. एवढं बळ तपात नाही, एवढं बळ तीर्थात नाही, एवढं बळ कोणी देवापाशी सुद्धा नाही, एवढी ताकद आमच्या संतांमध्ये आहे असं मारुतीराय म्हणतात.
ऐसे नगर अवघेची संत श्रीराम भजनी निरत, धन्य भक्ती प्रतापे भरत, सौभाग्यवंत नांदत.
वा, अशा प्रकारे या ठिकाणी नंदीग्रामामध्ये कसं झालेलं आहे महाराज ऐका. ब्रह्मज्ञान तेथे असे घरोघरी आणि सेवा वया नारी नरबा. तुका म्हणे तेथे आनंदी आनंदू आणि गोविंदी गोविंदू पिकविला. कोणाला काय येते असं अजिबात नाही महाराज. चोहीकडे ब्रह्मज्ञान त्या ठिकाणी ओसंडून वाहू लागलेलं आहे. सगळ्या माता असेल, बहिणी असेल, कोणी त्या ठिकाणी गुळाटी असेल, आनंद निर्मळ झालेला आहे. कशामुळं? भक्तीचा आनंद त्या ठिकाणी भरताना सोडून काढलेला आहे.
कोणाही नाही दुर्दशा, कोणी नवती हीन मानसा, श्रीराम भजने उल्हासा, सावकाश नांदती.
कोणालाही दुर्दशा नाही महाराज. काय केलेलं आहे सर्वांच्या गंधामध्ये कसं आहे, कोणाला तो दुःख नाही. आम्हाला म्हणला महाराज कसं आहे म्हणून त्यांनी सुखी आहो म्हणतात. लक्षपूर्वक ऐका. पण महाराजांना सांगितलं देवाचं चिंतन केल्यावर दुःख ते कैसे न देखो स्वप्नासी, भुक्ती मुक्ती झाल्या कामारी जाशी. ऐका, यांचे वर्म तो अम्मापाशी सुखे राहिलासी प्रेमाची. दुःख कसलं आहे, स्वप्न सुद्धा मिळत नाही. कामना की त्यांच्या मुखामध्ये अखंड देवाचं नाम चिंतन आहे. देहाच्या वाटेपुढा भोजे अखंड नाम नाचत असे माझे, जे जन्म सहस्र ओळंगिले एक वेळ वया. देवाचं नाव मुखात येण्यासाठी हजार जन्माचं पुण्य लागते. नाव अवघड आहे का? अजिबात अवघड नाही. नावापेक्षा श्रेष्ठ साधन ह्या जगात आहे का? अजिबात नाही. जेवढी नामाची शक्ती एवढे पापच नाही शिल्लक. ऐका, जेवढं नाम घेताना महाराज तेवढं पाप जगामध्ये शिल्लक नाही. देव नाव घेतल्याबरोबर पाप जळून जाते, एवढी ताकद नामात आहे. म्हणून त्या ठिकाणी रामायण ऐकावं.
उदिम एक मोरा करणे, अक्षराचे खरे नाणे, जैसे देती तैसे घेणे, कोणाही उणे असेना.
त्या गावातले लोक एकच धंदा करत होते. कोणता धंदा? एकच वस्तू देता घेता, एका बोलाचीच कथा, एका बाजूनी तत्वता तुझी वार्ता असे ना. काय करायचं? नाम घेणे, नाम घेऊ, नाम देऊ, नाम विठोबासी वाहू. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंडित द्यायचे, काहीच करायचे नाही. सांगो, फक्त देवाच्या नावाचा जप करायचा. किती करायचा? अकरा हजार जप करायचा. काय फायदा आहे? काय फायदा आहे? तुम्ही म्हणाल ते त्या ठिकाणी ताकद तुमच्या मुखामध्ये येते, येण्याची ताकद आहे मला, एवढा शक्ती आहे मला. मुखी नाम हाती मोक्ष, एवढी ताकद देवाची आहे. हा, तुकोबाराय म्हणतात, बाबा रे माझा अनुभव आहे महाराज, देवाच्या नाम त्या ठिकाणी अमृताही पेक्षा गोड आहे, तुम्ही घेऊन बघा, पैसा लागत नाही, काही लागत नाही, अशा प्रकारचा आनंद आहे म्हणतात.
एकची वस्तू देता घेता एका बोलाचीच कथा, एका वाचुनी सर्वथा
हो हा,
दुजी वार्ता सेना.
ऐका, कोणाला विचार सागर अमृतानुभव ज्ञानो म्हणजे ज्ञानेश्वरी जरी वाचिता येत नसेल, आमच्यासारखे कीर्तनकार जास्त राहत नाही बरं का. प्रारब्धीची जोडे धन कसा आहे बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे आणि एका केशवराजे सकळ शेती. तुम्हाला सांगून जातो महाराज, आपली सेवा जवळपास संपत आलेली आहे, सांगून जातो एक महत्वाचं. हा, जसं भारत सरकारनं पाटील, भारत सरकारनं केंद्र सरकारनं हा सुविधा काढलेली आहे, फुकट धान्य वाटलं वाटू लागलेलं आहे, दोन रुपये किलो तीन रुपये किलो मराठी उगं तात्पुरतं. तसं आमच्या संप्रदायाला असं काढलेले महाराज, ज्याला ढोलराखी आहेत, जे गायराखी आहेत, जे शेरडराखी आहेत, ज्याला काहीच कळत ना, अशा माणसाला त्या ठिकाणी ज्ञान काढलेलं आहे. जया कळे ना कळे धर्म, सांगतो प्रमाण, जया कळे ना कळे धर्म तया सांगतो रे वर्म, आणि माझ्या विठोबाचे नाम अट्टहास उच्चार. देवाचे नाम घ्या, काय फायदा आहे, काय फायदा आहे? महाराजांनी सांगितलं, नाम उच्चारिता कंठी आणि पुढे उहा जगजेठी, ऐसे धरून या ध्यान आणि देवे करावे पूजन. काय फायदा होते? ब्रह्मादिका ध्यानालये आणि तो या कीर्तनाची सोय. ब्रह्मदेव सुद्धा तुमची त्या ठिकाणी इच्छा करत नाही, एवढी ताकद तुमच्या ठिकाणी मृत्यूलोकामध्ये आहे. कारण कसं आहे ऐका, भरतखंडी मनुष्य देह प्राप्ती जो तो परम भाग्यांची गती आणि तेथेही विवेक परमार्थी त्याचा अवश्यवर्ती मी परमात्मा. भरतखंडात जम्बू द्वीपामध्ये महाराष्ट्र क्षेत्रामध्ये माणूस म्हणून जन्मास आलेले त्यांचं पहिलं भाग्य आहे. आणि तुम्ही जर परमात्माला निगडलं ना महाराज, आनंद होणार आहे. अशी महाराजांची सेवा आहे. महाराज सांगतात,
दुजेपणे दे दलाल थकू पाये तत्काल, सर्वस्वे नेता न लगे पळ, घेऊनी सबळ जातसे.
अहो दुसरा त्या ठिकाणी दलाल आहे. काय दलाल आहे? देवाचं नाव गोड आहे, अमृताही पेक्षा गोड आहे, पण किती जणांच्या तोंडाला येते हातवर करून सांगा. देवाला नावाला इतिपात वैदुर्ती खंडती आमोशा काहीच लागत नाही मला. नाम उच्चार करण्यासाठी काहीही लागत नाही. सदा घ्यावं, बसतानी उठतानी भांडतानी सुद्धा देवाचं नाव घ्यावं, एवढा आनंद त्या ठिकाणी देवामध्ये आहे. पण येत नाही देवाचं नाव. का म्हणायचे तुम्ही? पाप असते खरं का? हा, बहुत सुकृताची जोडी आणि म्हणून विठ्ठली आवडी. अनंत जन्माचे पुण्य समुद्राचं असतं तर देवाचं नाव येते. म्हणून देवाच्या नावाचा जप करण्याची जास्तीत जास्त चिंतन करा. बोला चला.
जेथे त्याची उडी पडे सर्वस्वेसी जीवित पुढे, काही उपाय न चले पुढे, पडे रोकडे अनर्थी.
हा हा चला. देवाचं नाव का येत नाही महाराज. या ठिकाणी माया आहे, माया आपल्याला तुका म्हणे माया होय दासी लागे पाया. ही देवाची हरीची योग माया आहे. योग मायेनं डोळे उघडून कोणाला बघू दिलं नाही, म्हणून त्यांच्यामुळे आपल्याला अज्ञानाचं प्रावरण आहे. देवाचं नाव गोड आहे पण आपल्याला घेता येत नाही. अशा प्रकारचा अनुभव झालेला आहे असं मला सांगतात.
अंगळू मंगळो नंद भाषा सवेग निवटू पाये घसा प्राणी कळे सहसा दलाल तैसा द्वैताचा.
होय. अहो द्वैत आहे महाराज. एक देवाच्या नामामध्ये कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी बाजू बाधा येऊ शकत नाही. म्हणून द्वैत आल्यानंतर महाराज त्या ठिकाणी विघ्न निर्माण होते. म्हणून त्या ठिकाणी महाराजांना सांगितलं सावध व्हा, आता तरी उघडे डोळे जरी अध्यात्मी ना कळेल आणि मातीची या खोळी दगडाला पोटाशी आनंदाचा देह आहे बाबा, तुम्ही आता सावध व्हा, उरलेलं आयुष्य जाऊ द्या. आतापर्यंत देवाचं नामचिंतन केलं नाही, देव त्याला काही म्हणत नाही, पण आता तरी त्या ठिकाणी सावध व्हा आणि देवाचं चिंतन करा असं महाराज सांगतात. बोला.
भरत नगरी लोक चतुर स्वय उद्यमी एकांग वीर होता द्वैताचा संचार व्रती सत्वर छेदिती.
भरत नगरातले लोक चांगले चांगले होते बरं का. द्वैत म्हणजे आपण एखादा त्या ठिकाणी अभिमान महाराज न सुटे कल्पना अभिमानाच्या गाठी आणि घेता जन्मपोटी हरिकेचा. महाराज अभिमान आले की देव त्या ठिकाणी परांगमुख होते, म्हणून नम्र झाला होता आणि त्याने कोरिले अनंता. तुका म्हणे जा व्हावे लहाना होडी लहान, म्हणून लहानपण करणारे नगरीतले लोक भरताचे होते.
एक एक उदिम ऐसा आकडी सगळी आकाशा द्वैताची ते ते कोण दशा परम परेशा विनटले.
अहो एक एक उदून त्या ठिकाणी लोकांना असं केलेलं आहे महाराज. एम म्हणे काय यमावे, ऐका, एम म्हणे काय यमावे, दम म्हणे कवनाशी जमावे, तीर्थे म्हणते काय खावे, आणि पाप औषधाला मिळत नाही महाराज. त्याला नियमाला काय बोंबलायचं का तिथे येऊन? म्हणून यमाला सांगितलं, काय सांगितलं, नका जाऊ तया ठाया नामधारकांच्या शिवा आणि सुदर्शन यावान घरडी फिरे भोवती. बाबा देवाचं चिंतन करू लागलेलं आहे, त्याच्या जवळ सुद्धा जाऊ नका. म्हणून तुम्हाला विनंती आहे, यम सुद्धा थरथर थरथर कापते, पण देवाचं नाम तुम्ही अट्टाहासानं घ्या म्हणता आले.
आटवटिया चोबारे कथा कीर्तन चौफेरे गाथा राम कीर्ती गजरे अंबरे झरे तुषारी.
हा अहो हाटवाटी, हाटवाटी म्हणजे मेन रोड, मेन चौका, त्या ठिकाणी गल्ली बोळ कुठे असेल महाराज, तोहीकडे त्या ठिकाणी ज्ञान ओथंबळून त्या ठिकाणी ओसंडू लागलेलं आहे. कारण ब्रह्मज्ञानाची त्या ठिकाणी प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये देवाची त्या ठिकाणी व्याप्ती आहे. प्रत्येक जण देव अंतकरणपूर्वक देवाची सेवा करू लागला आहे, त्याच्यामुळे त्याला त्या नगरीतल्या लोकांना दुःख नाही म्हणाले.
आनंद भरताच्या मनी गेले शून्यत्व बुडोनी चैतन्य घन होऊनी निर्विकार जनी सुस्थित.
बरं हा भरताला आनंद झालेला आहे बरं का, असा त्या ठिकाणी आनंद झालेला आहे. आता पिकली असेल एक रूपणे गेले आणि तैसी आम्हा केले नारायण बरं का. जागृती, स्वप्न, सुसुप्ती आणि तुर्या चतुर्थ अवस्थेमध्ये त्या ठिकाणी रामरूप अवस्था झालेली आहे भरताची. आनंद निर्माण झालेला आहे. बोला बोला.
गर्जता राम नाम कल्लोळे गगनावघ्याची मौरले मोक्ष फळी लगडोनी आले ऐके झाले हरिरंगी.
अहो सर्व त्या ठिकाणी काय झाले, एक रूप झालेलं आहे, आनंद निर्माण झालेला आहे. कारण देव सखा झाली जग अवघे कृपा करी ऐसा असोनी अनुभव आणि कासावीस होतो जी. अहो देव सखा झाल्यावर तुम्हाला दुखावायची काय गरज आहे? आपला तो एक देव करून घ्यावा आणि तेने विन जीवा सुख नाही. तुम्हाला सुख पाहिजे का? सुख पाहिजे असेल तर महाराज देवाच्या नामाचा अखंड चिंतन करा. कितीही जरी विघ्न आले तुका नामापाशी बारा वाटाने विघ्न निघून निघून जातात. पण फक्त या कलियुगामध्ये फक्त एकच सोपं आहे, सोपे हे साधन लाभ येतो घरा आणि वाचीशी उच्चारा रामहरी, न लगती कष्ट न लगे सायास आणि करावा अभ्यास विठ्ठलाचा, काहीच लागत नाही. सोपं आहे, सोपे हे वर्म. म्हणून अखंड देवाचं नामचिंतन करा.
देखता नगर व्रतांत कपी स्वानंदे डुलता पुढे देखिला भरत अतिविस्मित सोय झाला.
कसं आहे महाराज, गाठी पडली ठका ठका यांची वर्ण जाणे तुका, बरोबर आहे का? ठकाला ठकाला गाठी पडल्यावर वेगळं जाते, पण साधूला साधू भेटे आणि वेड्या मूर्खाला नवल वाटे म्हणून. हे दोन साधू आहेत, एकूण एकाला भेटलेले आहेत. हे हृदयीचे ते हृदयी घातले आणि ते न मोडिता केले आपण ते पार्थू. तसं दोघांना आलिंगन केलेलं आहे. आलिंगन केल्यामुळे काय सुख निर्माण झालेलं आहे. पुढच्या वेळी काय का
जटाधारी वल्कलांबर तपासवेसी मनोहर राजीव लांछन श्याम सुंदर अति मनोहर साजिरा.
मारुतीराय विचार करू लागलेला आहे महाराज. ठाण मान गुण रेखा लक्षण आणि लावण्य तत्समान दिसू लागलेला आहे. कारण जसा राम आहे ना तशाच प्रकारचा हा त्या ठिकाणी व्यक्ती दिसू लागलेला आहे. त्याला भास झाला हा सारखा दिसू लागलाय, हा कोण असेल असं चिंतन करू लागलेला आहे. बोला.
थान मान गुण लावण्य कळा विन्यास प्रसन्न वदना देखता कपी उद्विग्ना रघुनंदन येते काला.
अहो अशा प्रकारचा त्या ठिकाणी आनंद उद्भवलेला आहे. सर्व लोकांना विनंती आहे महाराज, पूर्ण केले पूर्ण केले आणि पूर्ण केले म्हणून होतो. हा तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू आणि घ्यारे चरफडू म्हणजे तुम्ही चरफडू नका. बऱ्याच गावातून बऱ्याच लांबून माणसं इथं आलेले आहेत. संयोजकाला विनंती आहे, आता माझं पोट भरलं खरं तरी, हा म्हणजे गोड ते गोड लागे बाबुलीसी, ते तोंडीचे काढून वेगीसी आणि ओपी बालकांच्या मुखाशी निज मानसी श्रेय. महाराज, तुमच्या गावातलं गावातल्या लोकांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. झालेली वाक्पुष्परूपी सेवा त्या ठिकाणी जनता जनार्दनाच्या हनुमंतरायाच्या चरणावर समर्पित करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. बरं का, संयोजकांना न म्हणण्याच्या आधी देतो का म्हणा की वाट वाचक सुद्धा भरपूर आहे. आणि संयोजकाला मी विनंती करतो महाराज, आपल्या गावात आलेला माणूस महाराज घरा आली अतिथी ने सकळ सुकृताची संपत्ती. तुम्हाला शास्त्र सांगतो, तुमच्या गावात परगावातून लोक आलेले आहेत, गुणानं जाईना पुण्य घेऊन जातात, म्हणून त्याला पाच तरी दहा तरी पंधरा तरी ओव्या देण्याची चिंता तुम्ही करा. हे तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो आहे. पुंडलिक.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल श्री कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त राजा रामचंद्र भगवान की जय. वीरभक्ष ऋषी महाराज की जय.